महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणने कृषीपंपांची जोडणी तात्काळ सुरू करावी, अन्यथा प्रहार स्टाईलने करणार आंदोलन, प्रहारच्या मनोज माळींचा इशारा. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना दिले निवेदन. शेतकऱ्यांसाठी कृषीपंपांची वीज जोडणी तात्काळ सुरू करावी या आशयाचे निवेदन प्रहारचे मनोज माळी यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या ओगलेवाडी येथील अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतीपंपांना मोफत वीज पुरवठा देण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दुसरीकडे मात्र महावितरणने शेतीपंपांना नवीन कनेक्शन देणे बंद केले आहे. यामुळे गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. कराड व पाटण तालुक्यातील जवळपास तीनशे शेतकरी वीज कनेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत. यामधील बऱ्याच शेतकऱ्यांनी पैसे भरून वर्ष उलटले तरी त्यांना कनेक्शन मिळत नाही. येत्या दहा दिवसामध्ये शेतीपंपांना वीज कनेक्शन देणे सुरू करावे, अन्यथा प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहारचे सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
जय शिवराय. आज आपण आलेलो आहे अ, कार्यकारी अभियंता माननीय मोहिते साहेबांच्याकडे. कृषी पंपाला शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मिळत नाही. गेले कित्येक वर्ष शेतकरी हेलपड मारत आहेत. त्यांना आजपर्यंत कळलं नाही की आम्हाला शेती पंपाचे कनेक्शन मिळेल का नाही मिळेल. शासनानं, मोहिते साहेबांचं असं म्हणणं आलं, शासनानं नवीन कनेक्शन बंद केलेलं आहे. त्यांनी ऑप्शन दिलेला आहे सोलरचा. सोलर घेतल्यानंतर दिवसा मिळेल वीज, रात्री सोलरच्या अनेक अडचणी येत्या. मोफत वीज समजा आज शासन देतं या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक कनेक्शनला एवढ्या वर्षाला शेतकरी हेलपाड मारतोय, पण सरकारने अ, अन्यायकारक जो हा निर्णय काढलाय त्याला प्रहार जनशक्तीपणी तीव्रपणे विरोध करत आहे. माननीय मोहिते साहेबांना आम्ही सांगितले की शासन दरबारी आज हा आमचा तुम्ही द्या, शेतकऱ्यांचं जे वीज कनेक्शन आहे ते तात्काळ सुरू केलं पाहिजे. जो अन्यायकारक निर्णय झाला आहे तो शासन दरबारी आमचं म्हणणं प्रहार जनशक्ती सातारा जिल्ह्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे, ते शासन दरबारी पोचवा, नाहीतर प्रहार जनशक्ती पक्ष या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. कृषी पंपा शेतकरी एक तर निसर्ग मारतो, इतक्या वेळ पाणी मिळत नाही, पाणी असं तर कनेक्शन मिळत नाही आहे. एवढ्या सगळ्यातनं शेतकरी आज मरत चालला या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर महावितरणाचा जो निर्णय आहे अन्यायकारक तो तात्काळ मागे घ्यावा एवढीच विनंती करतो, नाहीतर प्रहार स्टाईलने आंदोलन सुरू होईल. जय महाराष्ट्र.